मला ते लालीपाप नाही दिले तुम्ही मला. जा मम्मी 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 जा आता घरी आलो आपण.
अरे
मला नाही मम्मी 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 बघ मी काय म्हणतो मम्मी, ही मुलं काय करताय का मम्मी?
चल चल. हा हा हा. अरे ते कावड बनून राहिले.
हे काय असतं मम्मी?
ते शनीच्या यात्रेत आहे ना, घेऊन जायचं असतं ते.
हो मम्मी, मी बघू का ग त्यांच्या काय बघतो मी.
हा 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 बघ बघ बघ.
हा. ए माऊली,
मोठे मोठे बघ, आमच्याकडे दोन दोन कावडे आहे.
हो बघू ना. या मम्मी किती छान आहे ग हे, है ना?
हा हा असे बनवता बरं का सगळेजण.
अरे वा वा. अरे मम्मी मम्मी मला पण बनवायची ना ग मम्मी?
हा तुला बनवायची? बर बर, आपण दादाला सांगू.
हो मला बन हं?
हा
इकडे बाय मोटू.
मम्मी पण नाही करून देत मला काहीच हं?
हा. अरे आपण दादाला म्हणू, मग तो तो बरोबर तुला बनवून देईन ती कावड तशी.
हो का मम्मी?
हा हा
चल मग दादा घरी जाऊन पटकन दादा मला घेऊन बनवून देतील अशी. हा हं, हं.
हा हा दादाला सांग तू, मग तो तुला बनवून दिली का मग आपण तिकडे त्या यात्रेत घेऊन जाऊ तिला.
हो हो का?
हा
ए मी काय म्हणतो तुला, माझं ऐक ना. माझ्या मम्मीलाही सांगितलंय का दादा मला कावड बनवून देणार आहे. हं.
मोटू, मी मदत करतो तुला कावड बनवायला.
तू खरंच देशील का रे तू मला कावड बनवून?
हा
म्हणजे मग आपण दोघं उद्या तिथे मिरवणूक खेळणार ना मग? हा?
हे बघ, हा छोटा माऊली पण तुला मदत करेन ना कावड बनवायला.
हा आपण संध्याकाळी बनवू.
करील बर का.
हो का?
पाच वाजता बनवू हा माऊली आपण.
चालेल ना रे मग मग माऊली. हे बघ मी काय म्हणतो, त्या त्या मिरवणुकीमध्ये मला पैसे मिळतील का रे त्या कावड घेतल्यावर?
हा मिळतील.
अरे भाई मम्मी मला पण पैसे मिळतील त्याच्यात बर का?
नंबर आल्यावर पैसे भेटत्या. हा नंबर आला का त्याच्यात मग पैसे भेटत्या.
हं? हा का?
हा चल चल.
मग मग चल ग मम्मी पटकन घरात चल. दादा दादा कुठे गेले?
अरे तो नेमका बाहेर गेला आहे, त्याला मी हाक मार, थांब असेल बाहेरच.
मम्मी ते मुलं निघून जातील ना.
नाही निघून जाणार रे मी आता. तो म- दादा आला का लगेच तुला घेऊन पाठवते त्यांच्याकडं.
मग वाट बघ ना दादाची लवकर.
अरे तो काय दिसना. अरे आला आला आला.
आला मम्मी?
हा आला आला आला. थांब, येऊ दे येऊ दे येऊ दे, बस तोपर्यंत खाली.
अरे दादा आला. अरे दादा आला.
आला.
आला का तू?
काय ग?
अरे हा रुसून बसलाय, ते कावड बनवायची म्हणतो.
रुसून बसला मोटू?
हा किती वेळाचा रुसून बसलाय.
दादा,
काय रे मोटू, काय झालं?
अरे दादा मी मम्मीला म्हटलं उद्या नाही का ते शनीची यात्रा आहे, ते यात्रेत मी पण कावड घेऊन फिरणार आहे पण असं मुलांमध्ये.
हा हा माहिती आहे ना मला. तुला कावड बनवायची?
हो ना दादा,
अच्छा ठीक आहे.
तो माऊली बनवून देणार आहे पण ही मम्मी म्हणते दादाला येऊ दे.
मग ठीक आहे ना, माझ्या एक ओळखीचा आहे एक जण, तर मग त्याच्याकडे जाऊ आपण, तुला कावड बनवायची असेल तर.
चल ना दादा मग पटकन चल ना.
मम्मी मग याला घेऊन जातो मी.
हा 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 जाय.
हा चल माझ्यासोबत चल.
हा चल जाय जाय त्याच्या संग.
मम्मी दादा चल ना, दादा चल ना, दादा दादा.
हा हा
चल जाऊ.
जा जा.